ठाणे हे आता महाराष्ट्रातील ड्रग्जचा मोठा अड्डा बनत चालले आहे असा आरोप करत ठाण्यात कोट्यावधीचे ड्रग्ज सापडतात तेव्हा या शहराचा तथाकथित बॉस कोण आहे असा प्रश्न शिवसेना उभाटा पक्षाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी उपस्थित केला आहे तसेच ठाण्याचा रहेरमान डकेत आणि ठेकेदारांचा सम्राट अशी टीका करत राऊत यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांचं नाव न घेता टीका केली आहे ठाणे महानगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेना मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या महाविकास आघाडीचा वचननामा राऊत यांनी जाहीर केला आहे ठाणे हे पुण्याच्या तातोडीचे सांस्कृतिक शहर म्हणून o la to... ठाणे हे पुण्याच्या तुळीचे सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जात होतं साहित्य कला क्रीडा नाट्य यांची मोठी परंपरा ठाण्याला लाभली आहे मंदिराचे तलावांचे शहर म्हणून ठाण्याची ओळख होती पण ठाणे हे आता महाराष्ट्रातील ड्रग्जचा मोठा अड्डा बनत चालला आहे असा आरोप शिवसेना उभाटा पक्षाचे मुख्य प्रवक्ते संजय राऊत यांनी सोमवारी ठाण्यामध्ये केला आहे ठाण्यात कोट्यावधींचे ड्रग्स सापडतात तेव्हा शहराचा तथाकथित बॉस कोण असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला आहे हातामध्ये पोलीस यंत्रणा आहे म्हणून ती मसल पॉवर आहे नाहीतर त्यांना याच रस्त्यावरती ठोकून काढू त्यांना पळताभुई थोडी करू उमेदवार

महाराष्ट्रात नवनिर्माण सेनेचे प्रमुख राजसाहेब ठाकरे शिवसेना आणि मनसेच्या संयुक्त प्रचार नव्या समाज सुरू तरी प्रश्न काय होणार लोकसभा विधानसभा यापेक्षा वेगळा निकाल आम्हाला दिला जायला इथे या ठाण्याच्या नगरपालिकेला शिवसेनेला आणि बाळासाहेब ठाकरे पहिली सत्ता दिली ते हे ठाणे जी परिस्थिती यांनी त्यातली सगळ्यात गंभीर गोष्ट आहे की ठाणे हा या महाराष्ट्रातल्या ड्रगचा सगळ्यात मोठा अंदाज आहे था। ठाणे हे सांस्कृतिक राजधानीचं शहर मानलं जातं पुण्याच्या बरोबर ठाण्यामध्ये साहित्य कला क्रीडा था। त्याची फार मोठी परंपरा या ठाण्याला हे ठाणे हे मंदिरांचं आणि तळ्यांचं शहर म्हणून ओळखलं जातं सुंदर पण आज ठाणे महाराष्ट्रामध्ये ड्रग्ज साठी ड्रग्स हे ओळखलं जात या ठाण्याला मुख्यमंत्री होते काही काळात नंतर त्यांना कमिशनरचा फौजदार करून डेप्युटी सीएम केलं ते ठाण्यातच असतात तरी ठाण्यामध्ये तुम्ही म्हणता अडीच कोटीचा ड्रग्ज त्याच्या आधी सुद्धा अनेक ठाण्यातल्या शाळा कॉलेज पान टपरी आणि अनेक ठिकाणी ड्रग्ज मुबलक मिळत हे लपून राहिलेलं नाही कुठून येते ड्रग पोलीस काय करताय फक्त आमच्या उमेदवारांना उचलायच काम करत आहे घरात हा प्रश्न जनतेला पडले हे ड्रग जर ठाण्यात मिळत असेल त्या ठाण्याचा सध्याचा बॉस कोण आहे ठाण्याचा लॅरी झालाय का दुरंदर एक लॅरी नावाचा सगळ्यात मोठा कदाचित ना गुंडांचा अड्डा कुठला असेल तर ते लॅरी शहर आपण त्या सिनेमात पाहिलं त्याचे एक रेहमान डकेत आहे रेहमान नाकू आहे तो या शहरात सुद्धा इथे सुद्धा डॅली शहरामध्ये ड्रग्जचा सगळ्यात मोठा व्यवहार आणि व्यापार देवेंद्र फडणवीस यांचे गोष्ट खात इकडले पोलीस आयुक्त काय इकडल्या ची तार ही साताऱ्यापर्यंत महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा ड्रगचा कारखाना फॅक्टरी मॅट्रे व्हाईट पावडर ते कुठे सापडला कारखाना तर साताऱ्याच सापडला आणि या राज्याचे उपमुख्यमंत्र्यांच्या नातेवाईकांच्या दारात तिथून ड्रग्स इथे येत आहे का ज्या अर्थी हे ठाण्यामध्ये मुबलक प्रमाणात मिळते खुल्या मिळते त्यावर ती डेकोटेसिअमच्या घरामध्ये पुढे ड्रॉस घेत आहे त्याचा तपास नाही पाहिजे ना तर राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांच्या ड्रग्स विकला जाते समोरच्या पान टपरीवर समोरच्या रस्त्यावर संपूर्ण ठाणे शहरात बाकी सर्व विषयावरती उपमुख्यमंत्री बोलताय त्यांच्या आमदार बोलतायत पण एक पिढी नासव नागरिक अंबली पदार्थ आणि नशेचा व्यापार जर तुमच्या शहरात चाललास तर त्या शहराची अवस्था काय आहे हे आता खर म्हणजे अत्यंत गोष्ट लोकांनी याच विषयावर मतदान ठाणेकरांनी हा विषय जो आहे या विषयावर मतदान केलं आपल्या शहरात काय करायचं लोक म्हणतात हे बीड सारखं झालंय हे बीडच्या पुढे गेलं ठाण्याची अवस्था म्हणजे बीड सारखी झालेली आहे बीडमध्ये ज्या प्रकारची खुल्या गुंडशाही गुंडगिरी खून भ्रष्टाचार अत्याचार मी म्हणतो ठाणे त्याच्याही पुढे गेलं हे चित्र बदलायचं असेल मला असं वाटतं ठाणेकरांनी अत्यंत सावधपणे या वेळेला मतदान केलं